श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल नीता इजी शिलाईमध्ये. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुढीपाडव्यासाठी बनवलेली खास ब्लाऊजची डिझाईन दाखवणार आहे, बॅकची, तसेच बाहीची देखील डिझाईन दाखवणार आहे, पण त्याचा बनवलेला व्हिडिओ हा तुम्हाला शॉर्टमध्ये पाहायला मिळणार आहे. तर डिझाईन कशी केली आहे, अगदी सोप्या पद्धतीमध्ये आणि खूप छान अशी डिझाईन बनवलेली आहे. तुम्हाला आवडते का पहा. तसेच जर तुम्हाला डिझाईन आवडली तर मला कमेंट करा आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवर देखील क्लिक करा. तर चला आता आपण व्हिडिओ पाहूया.
माउस पेपर घेतलेला आहे, तर अशी याची डबल चोबल घडी करून घ्यायची आहे आणि ह्याच्यावरती आपल्याला पाकळीचा आकार काढून घेऊन कट करून घ्यायचा आहे. तर अशा आपल्याला 5 पाकळ्या लागणार आहेत. पाकळ्या आपल्याला साडीतल्या पिसावरती उलट्या ठेवायच्या आहेत. तुम्ही याला प्रेस करून घेऊ शकता. मी शिलाई ट्यूब मारून घेणार आहे. तर शिलाई ट्यूब मारून झाल्यानंतर भोवत्याने कट करून घ्यायचं आहे आणि कात्रीने कट मारून घ्यायचे आहेत. आणि कट मारल्यानंतर पाकळीच्या बाहेरचं जे एक्स्ट्रा कापड आहे ते आतल्या साईडला दुमडून शिलाई ट्यूब मारून घ्यायची आहे. तर हे पहा, ही पाकळी आता तयार झालेली आहे. अशा आपण 5 पाकळ्या आणखीन तयार करून घेणार आहोत. तर पाठीच्या भागावरती आपण पानगळा काढलेला आहे. आता आपण हा गळा पलटून पाठीमागचा भाग पूर्ण तयार करून घेणार आहोत.
तर पाकळीच्या भोवत्याने अशी मी पिंक कलरची लेस लावून घेणार आहे.
तर आता पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. आता आपण ह्याच्यावरती लेस लावून घेऊया. तर आपण तयार केलेल्या पाकळ्या इथे गळ्याच्या भोवत्याने आपण व्यवस्थित लावून घेणार आहोत. तर पहा किती छान डिझाईन दिसते. तर आता ह्याच्यावरती आपण प्रत्येक पाकळीवरती शिलाई ट्यूब मारून घ्यायची आहे.
तुम्ही पाहू शकता किती छान डिझाईन तयार झालेली आहे. आता इथे आपण मध्ये एक पॅच लावून घेऊया, मग तर डिझाईनला खूपच छान लुक येणार आहे. पाहू शकता तुम्ही किती भारी डिझाईन दिसत आहे. याच ब्लाऊजची सेम बाही डिझाईन देखील मी बनवलेली आहे. अशीच लेस आणि हाच पॅच लावून बाही डिझाईन बनवलेली आहे. त्याचा देखील व्हिडिओ शॉर्टमध्ये येणार आहे, तर तो तुम्ही पाहू शकता. तसेच माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you. तर डिझाईन कशी वाटली आहे नक्की मला कमेंट करून सांगा.